तरी ते बऱ्यापैकी लवकर उरकलं. तरी ते बऱ्यापैकी लवकर उरकलं. हे मराठी वाक्य जर आपल्याला इंग्लिशमध्ये सहजपणे बोलायचं असेल तर स्टेप्स पाहूया, पायऱ्या पाहूया, कसं जायचं आहे आपण ते. शब्द आधी पाहूया. तरी, तरी म्हणजे स्टील, तरी म्हणजे स्टील हे घेतलं आपण. तरी ते, ते म्हणजे एखादी गोष्ट असं धरलं आपण तर इट किंवा दॅट असं घेऊ शकतो शब्द म्हणून. तरी ते बऱ्यापैकी, आता बऱ्यापैकी या शब्दासाठी quite, QUITE, quite म्हणजे बऱ्यापैकी. लवकर, लवकरसाठी एक तर सून हा शब्द आहे आणि अर्ली हा शब्द आहे. आता इथे कुठचा तो मी वाक्य बनवताना सांगते. अर्ली हा शब्द इथे बरोबर होणार आहे, कारण जे काही ठरलेली वेळ असेल त्याच्यापेक्षा आधी उरकलं असं म्हणण्याचा हा अर्थ असल्यामुळे आपण अर्ली इथे घेऊया. म्हणून लवकर म्हटल्यावर अर्ली. आणि उरकलं हे झालं क्रियापद. आता उरकलं म्हणजे संपलं असा अर्थ आहे. मग तिथे असा विचार करत नाही बसायचं की उरकलं, आता उरकलं याला काय बरं इंग्लिश शब्द आहे, असा विचार करण्याची नाही गरज आहे. उरकलं म्हणजे संपलं. मग संपल्याला आपण फिनिश्ड म्हणू शकतो. आता उरकलं हे आधी मुळात पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ आहे, त्यामुळे त्याला ईडी V2 लावलेलं घेतलं क्रियापद घ्यायचंय. V2 म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप घ्यायचंय, भूतकाळी रूप घ्यायचंय. मग फिनिश्ड म्हणू शकतो किंवा GOT got, got over असंही म्हणू शकतो. मग आता वाक्य आपण पाहूया इंग्लिशमध्ये कसं बनवायचं. Still it got over quite early. Still हा शब्द आधी घ्या किंवा शेवटी घ्या, कसाही चालणार आहे. इट हा आपला मुळात कर्ता म्हणून इथे काम करतोय. मुळात कर्ता घ्यायचा, नंतर क्रियापद घ्यायचं. ही बेसिक रचना आपली लक्षात ठेवली की कर्ता इट आणि उरकलं it got over, बऱ्यापैकी लवकर क्वाईट अर्ली आणि तरी स्टील.